राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे Mantha Taluka अध्यक्ष सुहास भैया राठोड यांनी मंठा तालुक्यातील तब्बल 2000 विद्यार्थ्यांना परीक्षा पॅडचे वाटप केले. हा उपक्रम उमरखेडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सुरू झाला आणि अनेक गावातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला आहे. गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरखेडा येथून या उपक्रमाची सुरुवात करत त्यांनी तालुक्यातील विविध गावातील तब्बल 2000 विद्यार्थ्यांना परीक्षा पॅडचे वाटप केले. या नव उपक्रमात उमरखेडा, मुरुमखेडा, तळतोंडी, माळतोंडी, रामतीर्थ, हिवरखेडा, मेसखेडा, पिंपरखेडा, ठेगे, वडगाव, अंबोडा, कदम, वीरगावान तांडा, वीरगव्हाण, गावरी पांगरी खुर्द, पांगरी तांडा, कर्नावळ तांडा, रानमळा, हिलस आदी गावातील विद्यार्थ्यांना शालेय पॅड देण्यात आले. पूरग्रस्त व गरजू विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी त्यांनी हे कार्य केले. News Xpress साठी जालनावरून जगदीश राठोड यांची बातमी.